श्री SwamiSamarth. तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Margashirsha महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी करावयाचा एक असा उपाय सांगणार आहे जो तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नक्कीच घेऊन येतील. हे उपाय तुम्ही शेवटच्या गुरुवारी नक्कीच केले पाहिजेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. Margashirsha महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी म्हणजे उद्यापनाच्या दिवशी सकाळी उठल्यावर सर्वप्रथम आपल्या उंबऱ्यावर लक्ष द्या. उंबरा स्वच्छ करून त्यावर हळदीचे लेपन करा. यानंतर कुंकवाचा वापर करून उंबऱ्यावर मध्यभागी एक स्वस्तिक काढा. स्वस्तिकाच्या उजव्या बाजूला चार आणि डाव्या बाजूला चार असे एकूण आठ कुंकवाचे टिपके द्या. हे आठ टिपके अष्टलक्ष्मीचे प्रतीक आहेत, म्हणजे साक्षात आठ प्रकारच्या समृद्धीचे आवाहन. यामुळे तुमच्या घरात धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, विजयलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, आदिलक्ष्मी अशा आठ प्रकारच्या लक्ष्मीचा समावेश होईल. म्हणूनच जेव्हा तुम्ही तुमच्या उंबऱ्यावर हे आठ टिपके काढता तेव्हा तुम्ही फक्त पैसा नाही तर सुख, शांती, आरोग्य, ज्ञान आणि प्रतिष्ठा अशा संपूर्ण अष्टलक्ष्मीला तुमच्या घरात कायमस्वरूपी वास करण्यासाठी आमंत्रित करत असता. त्यामुळे उद्यापनाच्या दिवशी हा उपाय करायला विसरू नका. त्याचबरोबर Margashirsha महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आणखीन एक महत्त्वाची करावयाची गोष्ट म्हणजे नैवेद्याचा नियम. उद्यापनाला नैवेद्य काय दाखवायचा तर माता लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे, पण उद्यापनाचा नैवेद्य मखाना खीर शिवाय अपूर्ण आहे. मखाना हे कमळाच्या बियांपासून बनवलेले असते आणि कमळ हे माता लक्ष्मीचे आसन आहे. शक्य असल्यास मखानाखीर बनवा, जमले नाही तर खीर बनवून त्यात मखाने आवर्जून अर्पण करा आणि नैवेद्य दाखवा. ही सेवा तुमच्या घरात अखंड सुख, शांती आणि समाधान घेऊन येवो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच सुंदर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री SwamiSamarth. धन्यवाद.